मद्यधुंद ट्रक चालकाच्या हिट अँड रनचा थरार धुळ्यात पाहायला मिळाला. या अपघातात एक तरुण पत्रकाराचा जागीच मृत्यू तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे धुळ्यात चांगलीच खळबळ उडाली असून संतप्त जमावाने ट्रकवर दगडफेक करत संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशन व मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकासह किन्नरला अटक केली आहे. पोलिसांनी केलेल्या वैद्यकीय तपासणीत ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे धुळ्यात पुन्हा एकदा हिट अँड रनचा थरार घडलाय. सोमवारी सायंकाळच्या सुमारास मद्यधुंद ट्रक चालक भरधाव वेगाने येत गरताडजवळ पत्रकाराच्या वाहनाला जोरदार धडक देत सुमारे 1 किलोमीटरपर्यंत हे वाहन फरफटत नेल्यानं मुंबईचा तरुण पत्रकार हर्षल भदाणे याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा साथीदार या घटनेत गंभीर जखमी झालाय. गरताड येथे धडक देत भरधाव वेगानं ट्रक धुळ्यात शिरला. रस्त्यातच त्याने एका दुचाकी स्वाराला धडक देत दोन दुचाक्या श्रीराम पेट्रोल पंपाजवळ चिरडल्यानं भरधाव ट्रकचा वेग कमी झाल्यानं पुढील अनर्थ टळला.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. आज संध्याकाळी गरताडबारी येथे दोन लोकांना उडवून एक ट्रक धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीत आलेला आहे. सदर ट्रकांनी दोन वाहनांना पण इथं उडवलं आहे. शहरमध्ये कोणी गंभीर जखमी नाही आहे. तर सदरचा ट्रक क्रमांक MP 09 HH 1646 असा असून त्यातील चालक आणि क्लीनर यांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई मोहाडी उपनगर पोलीस स्टेशन येथे करण्यात येत आहे.
या प्रकरणी धुळे शहर पोलीस स्टेशन व मोहाडी पोलीस स्टेशन येथे ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
बेवारस ठिकाणावरून चोरीच्या 8 दुचाक्या जप्त करत चाळीसगाव रोड पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत अट्टल दुचाकी चोरट्याला बेड्या ठोकल्या आहे. या प्रकरणी अट्टल चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पथकाने केलेल्या या कारवाईबद्दल वरिष्ठांनी पथकाचं कौतुक केलं आहे. शाहरुख उर्फ कमरुद्दीन शाह आसिफ शाह, वय 21 वर्ष, राहणार कबीरगंज, धुळे असं अटक करण्यात आलेल्या अट्टल दुचाकी चोरट्याचे नाव असून त्याच्या विरोधात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याने अजून किती दुचाक्या चोरल्या व कोणाला विकल्या याचा सखोल तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी यश ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार, पोलीस उपनिरीक्षक शरद लेंडे, police head constable Lalichand Chaudhari, police head constable Ravindra Thakur, Police head constable Sunil Patharwat, police head constable Avinash Wagh, police head constable Ramakant Pawar, police constable Shoaib Beg, police constable Vinod Pathak आदींच्या पथकाने केली आहे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशननी एक मोटरसायकल चोर पकडलेला आहे. त्याच्याकडून 8 मोटरसायकल रिकव्हर करण्यात आलेले आहेत. धुळे शहरात वाढत्या मोटरसायकल चोरींचे प्रमाण बघता माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, तसेच ॲडिशनल SP साहेब काळे साहेब, तसेच माननीय रेड्डी सो यांनी आम्हाला आदेशित केलं होतं की मोटरसायकल चोरींवरती विशेष लक्ष देऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणावे. त्याबाबत चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला आम्ही आदेशित केलं आणि त्यांनी चांगल्या प्रकारे एकदम व्यवस्थित तपास केला. CCTV फुटेजचा आधार घेतला, गोपनीय बातमीदारांचा मार्फतीने तपास केला आणि त्यांना एक संशयित गुण आला आणि आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर चोरीचे मोटरसायकली या त्यांनी चोरले. सदर आरोपीचं नाव होतं शाहरुख उर्फ कमरुद्दीन शहा आसिफ शहा, वय 21, राहणार कबीरगंज, सतरवाड्याजवळ. तर या आरोपींनी सदर मोटरसायकल चोरी केले असल्याबाबत आम्हाला खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथकाने त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून विचारपूस केली असता त्यांनी आतापर्यंत एकूण 8 मोटरसायकली काढून दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे एक मोटरसायकल चोरी चे गुन्हे उघडकीस आणण्यात चाळीसगाव पोलीस स्टेशनना यश आलेलं आहे. या सर्व मोटरसायकली वडजाई रोडच्या ठिकाणी एका बेवारस ठिकाणी लपवून ठेवलेल्या होत्या. सदर चोरट्याने ते तिथून रिकव्हर करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरापासून जवळच असणाऱ्या मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग कुरणातील धबधबा पर्यटकांना आकर्षित करत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे या भागामध्ये पर्यटकांसह निसर्गप्रेमी धबधब्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. धबधबा ओसंडून वाहत असल्यानं नवीन कुरणाचं सौंदर्य अधिकच खुललंय. गेल्या अनेक वर्षांपासून लळिंग कुरणातील धबधबा ओसंडून वाहत असल्यानं धुळे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील पर्यटकांनी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करायला सुरुवात केली आहे. सेल्फी घेणं, रील्स बनवणं यांसह विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी हा धबधबा पर्यटकांना आकर्षित करत असल्याचं दिसून येत आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला समाधानकारक पाऊस न झाल्यानं धबधबा कोरडा पडला होता. यामुळे पाणीच नसल्यानं अनेक पर्यटकांचा हिरमोड झाला होता. मात्र सततच्या संततधार पावसामुळे धबधबा ओसंडून वाहू लागलाय. Maza Maharashtra न्यूजकडून आम्ही आवाहन करतोय की रील्स आणि सेल्फीच्या नादामध्ये आपला जीव धोक्यात टाकू नका.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
दोन चोरट्यांविरोधात मिनी मोक्का अंतर्गत कारवाई देवपूर पोलिसांनी केली आहे. धुळे जिल्ह्यात प्रथमच मिनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पाण्याची मोटार आणि ॲपे रिक्षाची बॅटरी असा एकूण 8,000 रुपये किमतीचा मुद्देमाल देवपूर पोलिसांनी हस्तगत केला आहे. तौसिफ भिकन तांबोळी, वय 20, राहणार देवपूर, समीर उर्फ फॉरगेट रफिक पठाण, वय 24, राहणार विटाभट्टी देवपूर असे अटक करण्यात आलेल्या दोघेही चोरट्यांची नावे आहे. त्यांच्या विरोधात देवपूर पोलिसांनी मिनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
ये देवपुर पुलिस स्टेशन के अंदर हमारा दो अच्छा कामगिरी हुआ है, उसके रिलेटेड हमने ये प्रेस कॉन्फ्रेंस लिया. तो हमको 22 तारीख रोजी एक चोरी का गुना दाखिल हुआ है. तो उस चोरी का गुना में हमारा एक पानी का मोटर चोरी हुआ था. फिर वो डिटेक्शन हमको करते समय दो संशयित आदमी मिला है. वो संशयित आदमी को हमने पुलिस स्टेशन लेके आए एंड उसको इंटरोगेट करते समय हमको उसने कबूली दिया है कि वो पानी का मोटर हमने ही चोरी किया था. फिर उसके बाद उसका हम भारतीय साक्ष्य अधिनियम के अंडर रिकवरी करते समय उसके पास चोरी का मोटर नहीं और चोरी का हमारे पास एक बैटरी भी मिला. तो फिर उसके बाद हमने वो खात्री लिया ये कहाँ का है, तो फिर उसने कबूली दिया ये दूसरी कड़े उसने ऐसे चोरी किया था, बट वो गुना वो कंप्लेनेंट हमारे पास रजिस्टर नहीं किया था. तो फिर उसने हमने कंप्लेनेंट को बुलाया, वो गुना रजिस्टर करवाया. फिर दूसरे गुने में भी उसने हमने अरेस्ट किया है. तो इसमें दो गुना का ये डिटेक्शन हो गया है, हमारा रिकवरी भी हो गया. बट इसमें एक बड़ी बात ऐसा है कि हमारा जो भारतीय न्याय संहिता है, तो इसमें सेक्शन 112 के अंडर एक किरकोळ मोका की सेक्शन दिया गया है. जो किरकोळ मोका ऐसा सेक्शन है जो उसमें जो गैंग्स होता है, वो जो किरकोळ स्वरूपाचे गुन्हा करता है, चोरी करता है या फिर सट्टा जैसे त्यांच्याकडे सट्टा जैसे गुन्हा होता है, तो उसके ऊपर हमने 112 की कार्रवाई, उसमें 112 की सेक्शन हम अट्रैक्ट कर सकते हैं. तो 112 की सेक्शन एक किरकोळ मौका टाइप है, तो उसमें हम ऐसे छोटे सेक्शंस में भी अट्रैक्ट कर सकते हैं. उसमें 7 साल तक पनिशमेंट है. तो हमने ये पहली बार धुले ज़िले में ये नवीन नवीन कायदा आल्यानंतर आम्ही ये 112 का पहले काम किया है. तो ऐसे ही हम किरकोळ मौका का हम यूटिलाइज़ करेंगे. हर पुलिस स्टेशन में जो जो ऐसे गुनहगार है जिसमें किरकोळ स्वरूपात गुन्हा करता है, उसके ऊपर भी हम ये किरकोळ मौका का यूज़ करके हमारा क्राइम को रिड्यूस करने की हम प्रयत्न करते हैं.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. वलवाडीतल्या मूलभूत सुविधांकरिता माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 1 मधल्या नागरिकांनी मनपात आंदोलन केले आहे. मनपाचे अधिकारी झोपले आहे का? त्यांना समस्या दिसत नाही का? नगरसेवक वार्डातला मुकदम आहे का? असा संतप्त सवाल करत मूलभूत सुविधा तात्काळ पुरवा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. लाईट, रस्ता, मोकट श्वानांचा होणारा त्रास यांसह विविध प्रकारच्या मूलभूत सुविधांपासून वलवाडीतील नागरिक त्रस्त असून वारंवार मनपा प्रशासनाला तक्रारी करूनही समस्या सुटत नसल्याने संतप्त झालेल्या माजी नगरसेविका वंदना भामरे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी मनपा प्रशासनाला खडेबोल सुनावत मनपाचे अधिकारी झोपले आहे का, नगरसेवक वार्डातला मुकदम आहे का, असा संतप्त सवाल करत मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे. संबंधित समस्या तात्काळ न सुटल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेविका भामरे यांनी दिला आहे. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही वलवाडी परिसरातील प्रभाग क्रमांक 1च्या आमच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी, सगळ्या रहिवासी, आम्ही सगळेजण आज धुळे महानगरपालिकेचे माननीय आयुक्त मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. आजचा आमचा निवेदनाचा विषय होता की प्रभाग क्रमांक 1मध्ये वलवाडी शिवारात पायाभूत सुविधांपासून तर बऱ्याचशा समस्या आहेत आणि त्या समस्या वारंवार आम्ही सांगत आहोत, परंतु आज तागायत त्या समस्यांना कुठेही वाचा फुटलेली नाही, कुठेही सोडवण्याचा प्रयत्न हा महानगरपालिका प्रशासनाकडून होताना दिसत नाही. आणि एवढ्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत आणि माननीय आयुक्त मॅडमांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. लाईटांची मोठी समस्या असेल, आता पाऊस पडतोय, लोकांच्या दारात घरामध्ये पाणी शिरतंय, बाहेर पाऊल टाकायला लोकांना जागा नाही आहे, रस्ता नाही आहेत. आणि म्हणून मॅडम मगाशी बोलले होते की आम्ही खडीमुरुम करणार, परंतु अद्याप खडीमुरुमची व्यवस्था नाही आणि लाईट नसल्या कारणाने आणि रस्ता नसल्याने लोकांना चालायला अडचण येते, शाळकरी मुलं पडतात, वयोवृद्ध मुलं रस्त्यावर पडतायत, कुत्र्यांची समस्या आहे, अनेक अशा समस्या आहेत, सापांचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून महानगरपालिका झोपलेली आहे का? ॲटलिस्ट अधिकारी लोकांनी हे प्रभागामध्ये फिरलं पाहिजे, परंतु त्या सुविधाच नाही. आमचा जो डेव्हलपमेंट जो कर होता तो कर सुद्धा इतरत्र वापरला गेलेला आहे. विकास शुल्क तो इतरत्र वापरला गेलेला आहे. त्याच्यासाठी मी बऱ्याचदा भांडली, परंतु तो विकास शुल्क देखील आमचा हक्काचा विकास शुल्क आमच्या प्रभागात हा टाकण्यात आलेला नाही, तो इतरत्र वापरला गेलेला आहे. जर येत्या 8 दिवसामध्ये जर या गोष्टी आपण केल्या नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जन आंदोलन आम्ही या महानगरपालिकेमध्ये करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मनपाच्या हलगर्जीपणामुळे धुळ्याहून वरखेडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. मनपाच्या चुकीच्या धोरणांमुळे वरखेडी रस्त्यावर पाणी साचल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मोठ्या प्रमाणात या भागात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांसह नागरिकांना पाण्यातून मार्ग काढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर मोठ्या प्रमाणात साचलेल्या पाण्याला पाहून अनेक नागरिकांनी रस्ता बदलून धुळ्यात जाणे पसंत केले. तर या पाण्यामुळे अनेक नागरिकांचे कामे देखील खोळंबल्याचं दिसून आलं. साचलेल्या पाण्यामुळे काही अंशी धुळे वरखेडीचा संपर्क तुटल्याचं दिसून आलं.
एक नाला होता, याच्या बाजूला रस्त्याला लागून पाणीच्या बाजूला दिसतोय तो ब्रिज. त्या ब्रिजच्या पुढून डायरेक्ट आत्तापर्यंत जे महापालिकेने जे कचरा टाकलेला आहे तो नाला कायमस्वरूपी वहिवाटीचा होता, पण तो बंद केल्यामुळे आज हे रस्त्यावर जेवढं पाणी वाढलेलं आहे तेवढ्या पाण्यामुळे आज आमच्या शेतात जे मजूर धुळ्यातलं येत होतं कामाला ते सुद्धा येणं बंद झालं. धुळ्यापासून शेतात जायला 4 किलोमीटरचं अंतर होतं, पण ते आज हे 4 किलोमीटरच्या ऐवजी आम्हाला 7 किलोमीटरचा प्रवास असल्यामुळे आमच्याकडे मजूरच कामाला आला नाही. आमचा दैनंदिन भाजीपाल्याचा व्यवसाय असल्यामुळे आज जी ही परिस्थिती फक्त महापालिकेच्या चुकीमुळे, महापालिका याला जबाबदार आहे आणि ताबडतोब पाण्याचा विल्हेवाट करावा आणि या नाल्याला जोडणारं पाणी होतं ते तिथं जोडावं. हे धुळे शहरातला पार रोडपासून तर डायरेक्ट इथपर्यंत नाल्यापर्यंत पाणी होतं. नैसर्गिक नाला आहे, नाला कोणी बंद केला तर त्याला वहिवाटी दुसऱ्या बाजून द्यायला पाहिजे. ती कुठल्याही पद्धतीने त्यांची समस्या त्यांनी सॉल्व्ह केली नाही, पण साधारण शेतकऱ्याला हा त्रास होतोय, याला संपूर्ण जबाबदार महापालिका आहे असं आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आर्मी वरखेड.
या रस्त्यावरनं धुळे शहर आणि या रस्त्याला जोडून वरखेडी आहे, कुंदाणे आहे, आर्णी आहे, निमखेडी आहे, शिरडाणे, हे संपूर्ण जवळजवळ 10 ते 15 खेडेगावांचा हा जोडणारा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्याला जोडण्यामुळे इथं कोणी आल्यानंतर तिथून वापस जातं आणि इकडनं धुळे शहराकडनं कोणी आलं तर इथून वापस जातं. त्याची इतकी हॅरेसमेंट होती, कुठल्याही महापालिकांनी अशी जबाबदारी घेतली नाही की त्या ठिकाणी ब्रॅकेट लावणं किंवा गाडी टाकू नका असं कोणी सांगायला कोणी नाही. याच्यात जर घातपात झाला याला जबाबदार राहील कोण? हे आमचं महापालिकेला विनंती आहे की इथं पहिले 2 माणसाची नेमणूक करा, तिकडनं गाडीवाल्याला येऊ देऊ नका, इकडनं गाडीवाल्याला जाऊ नका. त्या गाडीवाल्याची जी हॅरेसमेंट होती ती कुठं थांबल आणि तो गाडीवाला कमीत कमी त्याच्या जीवाशी वाचल त्याचा जीव.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. चाळीसगाव येथील परदेशी राजपूत समाज उन्नती मंडळाची या वर्षाची आमसभा संस्थेचे अध्यक्ष भरतसिंग देवचंद छानवाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ही आमसभा 28 जुलै रोजी राजपूत मंगल कार्यालयात संपन्न झाली आहे. या आमसभेत समाजातील 10वी 12वी यांसह स्पर्धा परीक्षेत उत्तुंग यश मिळवलेल्या अशा 50 विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी व गुलाब पुष्प देऊन परदेशी राजपूत उन्नती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सुरुवातीस मान्यवर व समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. सुरुवातीस समाजातील मयत व्यक्तींना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संचालक अशोक परदेशी यांनी केले. यावेळी संस्थेचे ताळेबंद अहवाल वाचन संचालक डॉक्टर जयसिंग परदेशी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साईराज ऑर्केस्ट्राचे संचालक विनोद परदेशी नागद यांनी केले. तसेच संचालक ॲडव्होकेट हिरालाल परदेशी यांनी समाजाच्या मनोगतातून परिपत्रकाचे वाचन केले. भडगावचे माजी नगराध्यक्ष गणेश परदेशी, सार्वजनिक विभागाचे सेवानिवृत्त अभियंता प्रकाश परदेशी, तसेच परदेशी राजपूत समाजाचे जिल्हाध्यक्ष सुरेश परदेशी, मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचे सिनेट सदस्य भगवान डोबाळ, मुंबईचे संजय परदेशी यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. संजय परदेशी मुंबई तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर करतारसिंग परदेशी यांनी आपल्या मनोगतातून यशवंत विद्यार्थ्यांसह विविध क्षेत्रात यश संपादन केलेल्या गुणवंतांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे. या प्रसंगी संस्थेचे संचालक भगवान परदेशी यांनी आभार मानले. व्यासपीठावर चाळीसगाव येथील परदेशी राजपूत उन्नती मंडळाचे अध्यक्ष भरतसिंग देवसिंग छानवाळ, कार्याध्यक्ष डॉक्टर करतारसिंग सरदारसिंग परदेशी, उपाध्यक्ष मथुराबाई भगवानसिंग लोधवाळ, खजिनदार डॉक्टर जयसिंग श्यामसिंग परदेशी, संचालक सुभाष मनुसिंग महाजन, ॲडव्होकेट हिरालाल पूनमचंद परदेशी, भगवान रघुवीर सिंग परदेशी, अशोक महादू परदेशी, संचालिका डॉक्टर सुशीला करतारसिंग परदेशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अशोक परदेशी. चाळीसगाव येथील परदेशी राजपूत समाज उन्नती मंडळाची आमसभा पार पडली. या आमसभेमध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व तसेच मान्यवरांचा, विविध क्षेत्रामध्ये यश मिळवलेल्या मान्यवरांचा सन्मान संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. हा उपक्रम उन्नती मंडळामार्फत दरवर्षी आनंदात साजरा केला जातो. यावर्षीही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा हा उत्साहात पार पडला. यापुढेही हा उपक्रम चांगल्या पद्धतीने सुरू राहील.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. राज्यातील बहुतांश भागात शासकीय जमिनीवर धनदांडग्यांनी अतिक्रमण केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. आदिवासी, दलित, भटके विमुक्तांच्या न्याय हक्कासाठी 5 ऑगस्टपासून लोणी येथे आमरण उपोषण करणार असून राज्यातील 50,000 तर धुळे जिल्ह्यातील 5,000 बांधव या आंदोलनात सहभागी होणार असल्याची माहिती त्यांनी होणार असल्याची माहिती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. शासकीय गावठाण, गायरान आणि वन विभागाच्या जागेवरती निवासासाठी असलेली अतिक्रमणे संबंधित भूमी दलित, आदिवासी, भटके विमुक्त असणाऱ्या व्यक्तींच्या नावे करावी. त्यांना घरकुल योजनेसह शासकीय योजनेचा लाभ द्यावा. उपजीविकेचे कोणतेही साधन नसणाऱ्या भूमी दलित, आदिवासी, मुस्लिम, भटके विमुक्त समाजाच्या व्यक्तींचे वनजमिनीवर अतिक्रमण केले आहे त्यांचे वनदावे व गायरान दावे त्वरित मंजूर करावेत. आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींनी बेकायदेशीरपणे खरेदी केल्या आहेत. जमिनी पोलीस संरक्षणात मूळ मालकास द्याव्यात व शासकीय जमिनीवर धनदांडग्यांचे अतिक्रमण त्वरित काढावे आदी मागण्यांसाठी 5 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती रिपीट वंचित बहुजन आघाडीचे एकलव्य आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष जाधव यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाटतं त्यांना ते दिलं पाहिजे. शासन निर्णय प्रमाणे 2005 किंवा 2007 पूर्वीचं जर वन जमिनीवर कुणाचं अतिक्रमण असेल आणि त्यांनी जर ते पुराव्यासह दाखवून दिलं तर ते त्याची जागा नावावर होते. परंतु गाव लेवलवर जे राजकारण घडलं जातं, उदाहरणार्थ वन समित्या ज्या काय हे जमीन नावावर करण्यासाठी वन समित्या शासनाने करायला लावलेल्या आहेत, त्या वन समित्या त्या ठिकाणी गावामध्ये राजकारण करतात आणि वन समित्या काय काय गावातच वन समित्या बनवल्या नाही ग्रामपंचायतीत, आणि त्याच्यामुळं अनेक आदिवासी असतील, भूमिहीन मजूर असतील, दलित आदिवासी भटके विमुक्तांचे जे काही लोक त्या ठिकाणी राहत आहेत तर त्यांना त्या ठिकाणी पुरावे म्हणजे त्यांना वन समितीच त्या गावात न झाल्यामुळं आणि वन समितीचाच मुख्य कागद त्यांना तो दाखला जोडावा लागतो की त्या ठिकाणी वन समिती जाऊन त्या जे काही अतिक्रमणधारक आहेत त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करते, तुमचं अतिक्रमण किती दिवसाचं आहे, तुम्ही खरंच या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे का, त्यांचं घरं त्या ठिकाणी आहेत का, त्यांची ती सगळी चौकशी करू आणि तो चौकशी अहवाल तो त्या सेटला जोडावा लागतो. परंतु गावातील राजकारणामुळे ते आतापर्यंत काही ठिकाणी झालेलंच नाही. आणि अनेक वेळा माझ्या लक्षात आलं, आता आपल्याला जर गायरान जमीन नावावर करायची असेल तर काय सांगताय माहिती का शासन की तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या गावात गायरान किती आहे, त्याचं क्षेत्र किती आहे, त्याच्यानंतर ग्रामसेवकाला तो अर्जदाराला सांगतात की तुम्ही अर्ज करा की ह्या गावामध्ये जे काही गायरान आहे ते गायरान किती आहे आणि आत्ताची परिस्थिती काय आहे तिथं, असा दाखला मागतात. आणि आत्ताची परिस्थिती द्यायला तिथला ग्रामपंचायत चा सरपंच आणि ग्रामसेवक जर त्यांनी आताची परिस्थितीची जर नोंद करून दिली समोरच्या अर्जदाराला तर ते स्वतः अडचणीत येते. कसं माहिती का, आज मी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून किंवा मी गेले 20-22 वर्षापासून माझ्या आदिवासी बांधवांमध्ये काम करतो, तर अशी परिस्थिती दिसते मला, किंवा तुम्ही पण पत्रकार बांधव आहे, तुम्ही पण ग्राउंड लेवलला काम करता, तुम्हाला असं दिसेल की ज्यांना उत्पन्नाचे स्रोत अनेक आहेत वेगवेगळ्या ठिकाणून ते जगू शकतात. असे जे काही सरपंच असतील, त्यांचे नातेवाईक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील धनदांडगे असतील, या लोकांनी त्या गावामध्ये अतिक्रमण केलेलं आहे त्या जागेमध्ये. आणि थोडं नाही, त्या गोरगरीब लोकांनी तरी 2-2.5 एकर धरलेलं असेल पोटापुरतं, त्यांना उत्पन्नाचा स्रोत नाही म्हणून, परंतु यांनी अक्षरशः 50-50 एकर, 40-40 एकर जमीन धरलेली आहे. मी पुणे जिल्ह्यातील 4 दिवसापूर्वी सिद्धटेक म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी गेलेलो होतो. तर त्या ठिकाणी आता भीमा नदीला पूर आलेला आहे आणि त्या भीमा नदीच्या कडेला जे काही आदिवासी भिल्ल समाजाच्या लोकांनी जे काही मच्छी धरण्यासाठी ते तिथं थांबले आहेत वर्षानुवर्षे, जवळजवळ 30-35 वर्षापासून ते कुटुंब तिथे आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. आग्रा रोडला जोडणाऱ्या संपूर्ण वडदय रस्त्याच्या कामासाठी आमदार फारुख शाह यांनी 3 टप्प्यांमध्ये 18 करोड रुपये शासनाकडून मंजूर करून आणले होते. हा रस्ता व्हावा म्हणून या भागातील नागरिकांनी वेळोवेळी पूर्वीच्या लोकप्रतिनिधींना निवेदन दिले होते, परंतु या रस्त्यावर फक्त राजकारण करण्यात आले, मात्र रस्ता करण्यात आलेला नव्हता. आमदार फारुख शाह निवडून आल्यानंतर लोकांची समस्या पाहून या रस्त्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करून काँक्रिटीकरणासाठी सुमारे 18 करोड रुपये मंजूर करून आणले. आज यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. हा रस्ता वडदय हायवेपासून ते मच्छी बाजारपर्यंत जोडण्यात आलेला आहे. या रस्त्यावर पिंपरी, वडदय, सौंदाणे या भागातील नागरिकांव्यतिरिक्त शहरातील अल्पसंख्याक भागातील शेकडो नागरिक रहदारी करतात. या रस्त्यावर सुमारे 50% लोकसंख्या अल्पसंख्याक लोकांची असून या रस्त्याची 5 वर्षांपूर्वीच फार मोठी दुर्दशा झाली होती. आज आमदारांच्या हस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करून लवकरच नागरिकांसाठी रस्ता होईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी सलीम शाह, मुख्तार अन्सारी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, सिकंदर शाह, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 13 मधील रस्ता कसाबवाडा मशीदपासून तर 80 फुटी रोडपर्यंत ह्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन आज हाजी सिकंदर शाह साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा रस्ता खरं तर संपूर्ण मुस्लिम बहुल भागातून जाणारा असल्यामुळे मागचे जे आमदार होते, जे लोकप्रतिनिधी होते, त्यांनी ह्या रस्त्यावर अजिबात लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांनी उद्घाटने केली, नारळ फोडले आणि खोबरं खाऊन निघून गेले, परंतु अद्याप ह्या रस्त्याचा काम करण्यात आलेला नव्हता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.